सभेला उपस्थित असलेले आपले पक्षाचे अध्यक्ष रावसाहेब दानवेजी, तसेच आपले राज्याचे कृषी मंत्री नामदार फुंडकर साहेब, तसेच अमीर साहेब आत्ताच त्यांची इथे उपस्थित झालेली आहे, जळगावचे खासदार एटी नाना पाटील व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमदार, मंदाताई खडसे व सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेले सर्व नाथाभाऊंना प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, आज नाथाभाऊंचा वाढदिवस आहे आणि जे तालुक्यामध्ये वातावरण जे मागच्या 8 दिवसापासून चालू आहे, म्हणजे एक आश्चर्य करण्यासारखं वातावरण पूर्ण तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि माझ्यासाठी पण हा एक पहिला अनुभव होता की पहिल्यांदा असं बघायला मिळालं की दरवर्षी वाढदिवसाची आम्ही तयारी करतो पदाधिकारी सगळे मिळून की काय करायचं, काहीतरी नवीन आपण भाऊंसाठी केलं पाहिजे. पण हे पहिलं वर्ष असं राहिलं की कार्यकर्त्यांनी आज प्रत्येक खेडेगावातले, प्रत्येक ग्रामपंचायतल्या लोकांनी येऊन आम्हाला सांगितलं की ताई, ह्या वर्षी नाथाभाऊंचा वाढदिवस आम्ही करू, कारण की नाथाभाऊंनी आजपर्यंत आम्हाला आधार दिला, आमच्यासाठी उभे राहिले. तर आज आम्हाला ही दाखवायची वेळ आहे की नाथाभाऊ काहीही झालं तरी आम्ही तुमच्या मागे राहणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुमची साथ सोडणार नाही. आणि एक उत्तम उदाहरण आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी खरोखर सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून खूप खूप आभार मानते की आज एवढ्या ह्या सगळ्या जे 2 महिन्यापासून जे वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये जे झालेलं आहे, त्याच्यामुळे आज सगळ्यांच्या मनामध्ये जे दुविधा परिस्थिती आहे की काय होणार पुढे. पण प्रत्येक जण ही आशा आम्हाला देत असतो. कधी आम्ही दुसऱ्या पक्षाचे नेते असतील किंवा दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा सामान्य लोक असतील, सामान्य जनता असेल, पार रेल्वे स्टेशनपासून तर बस स्टॉपपर्यंत की नाथाभाऊ हे परत येतील. आणि हा विश्वास जेव्हा ते आम्हाला देतात तर परत एक काम करायची एक ऊर्जा मिळते की नाही, काही झालं तर आज ही जनता आपल्यासोबत आहे, तर आपल्याला कोणी हरू शकत नाही. आणि कोणी किती काही आरोप केले तरी सिद्ध करायला आमची जनता आहे आणि जर जनताने आम्हाला सिद्ध केलं तर कोणाच्या आरोपांना आम्ही घाबरत नाही. एक चांगलं उदाहरण आज सगळ्यांनी तुम्ही दिलेलं आहे. आज ह्याच विश्वासाने आम्ही सुद्धा कामं करतोय. बऱ्याच वेळा मनामध्ये शंका येते की काय केलं इतकं आतापर्यंत नाथाभाऊंनी जे शिकवलं, 7 वर्ष मला पण राजकारणात येऊन झाले, पण जे आतापर्यंत नाथाभाऊंनी शिकवलं की आपण राजकारणासाठी राजकारणात आलो नाहीये, तर आपण समाजकारणासाठी आलेलो आहे आणि हाच धडा आपल्याला आयुष्यभर पुढे घेऊन जायचा आहे. 40 वर्ष त्यांनी ह्या समाजासाठी कोणताही जात भेद न करता सामान्य लोकांसाठी काम केलं. पण नाथाभाऊंनी नेहमी हेच सांगितलं की आपल्याला कधीही न थांबता आपल्याला काम करायचं आहे, कारण की आपण समाजकारण करतो आहे, आपण राजकारण करत नाहीये, म्हणून जनता आपल्या पाठीमागे आहे आणि पूर्ण विश्वास आहे की आपण परत एक त्या पदावरून आणि ह्या जिल्ह्याला न्याय देऊ.
आज खरोखर आज खूप मनामध्ये आनंद होतोय की आज तुम्ही सगळ्यांनी ज्या ह्या वेळेस जे कार्यक्रमाचं जे आयोजन केलं, म्हणजे भाऊंना सुद्धा माहीत नव्हतं की हे एकदम म्हणजे सरप्राईजच आहे आज सगळ्यांसाठी की आज एवढ्या तुम्ही सगळ्या तालुक्यामधनं रॅली आणली आणि खरोखर खूप चांगला आजचा कार्यक्रम झालेला आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करते की भाऊंनी आतापर्यंत आम्हाला साथ दिलेली आहे, नेहमी मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्या राजकारणात जीवनात तर नक्कीच ते माझे आदर्श आहे आणि एक चांगलं पुढे जायचं, समाजासाठी काम करायचं, जिल्ह्यासाठी काम करायचं, याच्यासाठी नेहमी त्यांचं मार्गदर्शन राहिलेलं आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करते की त्यांना दीर्घ आयुष्य मिळो आणि ते चांगल्या पदावर परत एक वेळ ह्या जिल्ह्यासाठी, ह्या राज्यासाठी ते काम करतील, हा पूर्ण मला विश्वास आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि सर्व परिवाराकडनं भाऊंना माझ्या, आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.